हे कसं हलवा?
1200.
बाबा पिशा 700 व 800 व आता 1200 आलं हं?
नाही पापलेट.
चला, पहिलीच बोनी झालेली आहे आमची ना.
हा.
कॅशवर पैसे देताना माकल्या काय टाकल्या ना मावशीनी, कती मस्का लावला. मावशी बोलतो इकत घे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर बॅकग्राऊंडवरनं तुम्हाला समजलाच असेल, आज आलोत आम्ही पनवेलला मच्छी मार्केटला.
मच्छी मार्केटला
काय बोलतात आई?
बागड घे 100चे.
बागडा 100 रुपये. <laughs> मामा काय बोलताय?
मामा.
डोमे डोमे घेतलं, लयच बागडा आहेत. चला, सुरुवात तर झाली आमची शॉपिंगला. बघूया आता भक्ती मॅडम काय घेतात आणि काय नाही. तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत.
यावं काय ओळखला का? ओळखलास का?
मुऱ्या आहेत ना, मुऱ्या ना मध्ये आता कशा भेटल्या?
काय मोरे मोरे आहेत, मोरे आहे बघ ताजा.
त्या अचानक
हा.
या आता कशा काय भेटतात?
येतात त्या कधी कधी मध्ये.
भेटतात शेतावर. ही मांदेली का? मांदेली कशा आहेत?
मांजरी घे 50ची.
50चा वाटा.
हे बायकोला फ्राय करायचा रव्यामध्ये.
बायकोला काय? बायको फ्राय करशील का रव्यामध्ये?
रव्यामध्ये.
ताजे आहे का?
ताजी गॅरंटी वाली.
गॅरंटी काय? हो र,
वॉरंटी नाही.
डायरेक्ट गॅरंटी भेटते इथं मच्छीची.
50चा यो वाटा, 50चा यो वाटा.
एक वाट.
अख्खा अख्खा वाटा घे अख्खा. ते बघ इथे ते हे लावलं काय ते
काय हलवे?
हलवा हलवा. पण मुऱ्या पटल्या, मुऱ्या घेतात जाताना. कसा आहे मुऱ्या?
पुरेवाले अजून आली नाही आतमधून आली जाऊ.
मुऱ्यावाले आले नाही का? वेगळा डिपार्टमेंट आहे.
हा, यो वेगळा आहे.
<laughs> बघूया.
ताई, पापलेट घे.
पापलेट कसा आहे?
300ला वाट.
300 रुपये वाटा आहे काय?
चांगले चांगले बघतो आम्ही.
आ?
हा?
नाही, <laughs> चॉकलेटी भरलं ते बघ.
लालच आहे.
<laughs>
मावशी हसते.
कालचं आहेत ना ते? कालचं आहेत. या माकल्या माकल्या कशा आहेत?
200ला.
200ला माकली. चावल का आपल्याला?
नाही जावा बागड बघा, बागड बघा.
नाही चावल. हा? ये बांगडा कितीला?
150ला देते ते. 150ला देते.
150ला.
नाही, माकली छोटी आहे,
छोटी आहे माकली, छोटी.
मी दे मग 150ला देते ते.
150 रुपये. हा घेवायची का? नको.
छोटी आहे.
बांगडे घे, बांगडे चांगले.
बांगड घे बांगड.
बघ, फ्रेश आहे एकदम, ताजे आहेत.
हा
ताजा आहेत ना?
एकदम ताजे आहेत.
हा.
ताजं बोलतोय. घेव घेव घेव.
आला.
यो काय बर्फांचा मावरा, ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. बरं आहेत ना?
हलवा.
हलवा कसा आहे मावशी?
जोडी घे.
जोडी ही आमची जोडी.
किती?
कसा आहे?
जोडी घे 600ला.
600ला.
इकडे बघा, हातापेक्षा मोठा.
हा एक मिनिट हा. मावशी जावय जावय करताय ना, लय माग देतो मावशी.
मी ना एक देते तुला 300 आहे ना, 250 250 देते बस.
कसा एक कसा देशील? 300 250 काय घ्यावाचा का बघायचा पुढं पहिले?
एक हलवा देते.
हा?
का पहिले पुढं बघायचा?
बघून येतो ना.
बघून येताव.
खराब मच्छी घेऊन जाशील.
<laughs>
हे बघ कसला माझा माल म्हणून बोलते मी.
बघताव ना पुरं कशी भेटते मच्छी.
सांगू ना असं करते यो जावं असं काही हो.
आला आता म्हणते लाराचा जावय ना, आता बरोबर लागली. आलो मावशी आलो, बघून येतो पुरं, लगेच येतो.
लगेच येतो लगेच.
हे कोलब्या, कोलब्या ताज्या आहेत ना?
200ला.
काय जरासा पुरं गेलं तर 100 रुपयाला देईल. चल. मच्छी मार्केट पनवेल आज जरा कमी बसले ना, कमी जण बसले.
कमी बसलेत. हा, इथे पण इथे काय आहे?
इथं काय काय काळे मासे,
या काय आहे?
रावस, रावस कसे आहे?
हे पारा.
900ला 2.
बाबा.
आत्याला पट्ट रावस म्हणून विचारला. हा ताजे आहे?
हे घे, चांगलंय. आई मग अजून तुला पसवीन काय हे चांगलंय.
हा ताजा आहे, पण लय चावाचं नाही आम्हाला.
आता आवाज ना असं ना
हलवा, हलवा कसा आहे हलवा?
हलवा 800ला दोन.
800ला 2. हे बघ इशा घेतली मावशी कडची वाव. मावशी लय भारी लागलेली वाव, लय भारी.
कशी लागली
हे बघ नाही खरंच लय भारी लागलेली ते दिवशी.
आपली वाम भारी घ्यायचे भारीच माल असते आपला.
कशी तुकडे? आता 20 रुपये वाढवलंस. डोळा मारते बा.
110.
आता लगेच 20 रुपये वाढवलं. वा वा केली तर. ताजे आहे ना?
मग कापून आहे,
नका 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 नका.
नको नको थांब, आलो आम्ही.
कापून आहे.
येतो पुढची घ्यायला.
आज सगळा रेट काढीन ना मग घेईन. त्या दिवशी वाव खालीस ना ती मावशी कशी घेतलेली.
हा हा का?
हा चला आम्ही पहिले भाव करताव ना मग घेताव.
घे 100ला देत नाही.
हा आणि डोका कसा आहे हो?
100ला लोक 100 करून द्यायचे.
दिलं काय? डोका चांगला काय तुकडी चांगली?
दोन्ही
दोन्ही काय? मग आपण काय घ्यायचा बघू सर.
बघू थांबा. त्यावी घेतलंय ना. हे कसं हलवं?
हे कसं हलवा?
1200.
बाबा पिशा 700 व 800 व आता 1200 आलं.
नाही पापलेट
हा?
600ला.
600ला ताजा आहेत काय?
मग एक नंबर आहे.
बारीक आहे.
बघतोय ना बघतोय ना. मग असे काय चॉकलेटी निघलं.
घे
अरे हो चॉकलेट आहे, चॉकलेट आहे चॉकलेटी.
घे. चॉकलेट आहे, चॉकलेट आहे का इथे आहेत?
हा असं ते. चला पुढं बघतो आम्ही.
काय देते?
आलो.
आलोच. कोलब्या बाकी ताज्या ताज्या आहेत ना?
हा, हे कसं बोलताय?
चांगला वजन 400 रुपये.
किती?
400.
400 रुपये किलो.
चांगला काटा.
चांगला काटा, चांगला काटा म्हणजे काय असतं ते?
किल्लर काटा बोलतात तो आहे.
अच्छा, ही काय जिताडी.
चिताडे.
रावस लय महाग आहे ना?
400 रुपये किलो.
चांगला वजन.
चांगला वजन. हे बघ चिंबोऱ्या, चिंबोऱ्यानं कोण नाही रे इकडं.
तुमच्या बहीण त्या या झाल्या
ही काय, ही कुठली मच्छी आहे?
नाही या.
ती पण टोल.
ही बारकी आहे का ही मोठी आहे?
टोल टोल. ए ती पण त्या तुला पाहिजे होत्या ना चिंबोऱ्या?
त्याची टोक बघा, टोक.
हा, ती चिंबोरी पाहिजे होती ना?
हा हा हा, चित्रा मांड्या,
त्या कानाला चित्र मांड्या.
चित्रा मांड्या चिंबोऱ्या.
कशा आहेत मावशी या चिंबोऱ्या?
किती किल्लर आहे बघ.
या चिंबोऱ्या कशा? वाटा कसा? 500. कशा आहेत त्या? तीनच आहेत का काय?
मोठे 100 रुपये.
तीनच आहेत.
तीनच आहेत, मोठे आहे.
500ला, 500ला तीन.
400 देते घे.
बघू आज आम्ही सगळा भाव करून मग घेऊ जाता जाता.
जातो जातो सगळं भाव करून.
थांबा एक मिनिट.
खपला मार्केट खपला.
या बघ टिपक्यांच्या, या बघा, या
सगळा काय आहे?
हा हा, या चिल्ली करायला ना?
वाल्या, या वाल्या वाटत त्या. हा, क्रॅप चिल्ली.
ये 300 माग बी नेलेले बुरिया.
क्रॅब चिल्ली कशा आहे? नेलेलं मग लय लय आज लय भाव गगनाला टेकलाय रे तुमचा.
मग अरे माझा पोटगाव तू मी बोलते तर. ही थंडीने वाजवलाय.
त्या काय आहे? त्या काय आहे?
या इथे एक रुपये बारीक.
एक हा.
हे बारीक चालायला बरं बसते.
हेकरू.
एक रुपये एक रुपये. हे दादा बोल चल बोल.
हा कधीची आहे?
अरे सकाळी आल्या त्या गाणं टाइम झाला ना तर.
नको उन्हान तापल्या ना त्या.
देवा उन्हात आपल्या बरोबर पाणी शिकते गे पावसाळी या.
<laughs> लगेच पाणी शिपला.
थंड झाल्या का?
हे बघ येत आता बघ.
ए कॉमेडी
काय बोलता
काय बोलतो बोल.
ना? आलो थांबा, मी भाव करते आज, भाव करते आज.
त्या बघ
ते मावशी करशी त्या दिवशी मी 100ची वाव नेली, आज 120 बोलली.
भाव फुकाट भेटेल तुला. 100लाच द्याल ती, 100लाच 100लाच द्याल ती.
<laughs> देईल 100लाच. हा
मग
कशा आहेत कोलब्या? कोलब्या कशा आहेत या?
400 रुपये किलो घे.
400 रुपये सोललेल्या काय?
सोलले 800.
<laughs> मग सोललेलं दे गुड्डू.
हा
400 रुपये किलो नाही कोलब्या.
हा,
आता बोलू सोललेल्या, तो सोललेल्या 800.
<laughs> 200 रुपये वाढवले काय?
लगेच वाढवलं. 200 कसं डबल. हा हा मावशी मला बोलते, मावशी आता बोलते कुठचा तू? बरा चिन्नेरचा. बोलतो चिन्नेरला येतो, मग येताना मच्छी घेऊन या.
माझा फोटो जाते.
हा काय येताना मच्छी घेऊन या, खाली हात नका येऊ. आम्ही चाबी देऊ तुम्हाला. हे मस्त आहेत ना लाल लाल.
हा, लाल मासे.
कसं आहे ते? 100 रुपये. ओके. आणि यो बागडा 100.
बांगडा 100. काय पण घे 100 ला.
यापून हो हो,
होलसेल.
बाबा
होलसेल होलसेल लागला होलसेल.
यो बघ कसला कटला मोठा आहे.
कटला नाही तो.
कटला आहे काय?
सुपरनेस.
सुपरनेस काय?
यो काटला.
हा यो कटला. Okay okay. नाही पेर बघ कसल्या याची.
हा, गाबोली.
गाबोली, आम्ही पेर बोलतो. चल काय घ्यायचा?
गाबोली.
आवाज बसला आज दिवसभर.
या.
यो बघ यो पाखट.
काय पाकट आम्हाला.
हिचं कोण नाही घे. डल्ला मार पटकन गुड्डू, डल्ला मार पटकन. चला आता मच्छी बघून झाली ना, काहीतरी घेऊया आता.
हो घेऊ चला.
हे बघ, हे घेऊ, हे घेऊचे काय?
ये घे.
खूप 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 नाही शिंपल्या.
शिंपल्या.
शिंपल्या नको.
हा
नको.
माकल्या न्यावा ना.
माकल्या कशा आहेत?
घे 1 किलो घे.
कशा आहे?
1 किलो 400.
400.
400 रुपये बाबा.
किल्लूच किल्लूच
400
बाबा आम्ही तुम्हाला
चांगलं मला.
400 300 500
बघताव ना, तुम्ही बाबा ना आई करताव. आम्ही तुम्हाला बघताव फोन आणि
मग
400 300.
टीव्ही.
ही कशी बटवा? यो कसा?
यो बाटवा घे 100ला.
मलन मामाला तिलगुल घेऊन गेलता, मामाच नव्हता दया.
100 रुपये बटवा. हे काय कसं करता ने?
आ
हे का नाव करतात?
मलन मामाला तिलगुल घेऊन गेलता, मामाच नव्हता दया.
तिला माहिती असं ती नेमका पाणी बी लागते.
कुठे कुठे
टीव्हीला बघला मी तुमचा तिलगुल.
काय?
ती बघ ताई काय बोलते, पाणी पण बोलते, ही लाटते टाटान पाणी लाटा.
हा हा.
हे करशील का? नाही ना चांगला लागत.
नाही.
ती माकल्या नाही ना तू 1 किलो.
कर ना.
किलोला किती बसतात?
बऱ्याच बसताना जास्ती बसतील,
तरी पण किती?
घेवायचे आहेत
याच्यापेक्षा जास्त बसतील.
नाही आवडत.
कसे? 400 रुपये किलो जामच.
400.
200 रुपये किलो द्या आम्हाला वलकीवर.
मागणी चांगली आहे.
पण फ्रेश आहे.
हा
गुड्डू वलकीवर 200 रुपये किलो द्या.
चांगले आहे बाला.
हा आता व्हिडिओ बघता ना 200 रुपये किलो.
तुम्ही रोज 500 रुपये बोलायला पाहिजे होतं किल्लूने.
हा, द्या 200 रुपये किलो. लगेच घेता हो.
नको, अर्धा किलो घ्या 200च्या.
हा नको.
200च्या अर्धा किलो.
या काय आहे?
यो यो ढोमा.
ढोमा ना?
डोंबा आहे का?
आता व्हिडिओ बघता 350 शी घेता.
कसा वाटत तो?
यो वाटा कधी?
150.
अय दादा,
150.
150 रुपये.
अय बघती ताई
हा
120 ला देल घे, मस्त पराय होते त्याचे.
350.
हो खाल्लेला आम्ही ताजं ताजं होडीवर गेलतो इथं मोहा मोहा कोळीवाडा.
कुठलं?
मो
तुमच्या होड्या नाही काय? आम्हाला बोलवा एक दिवशी ताजा ताजा खावाला.
मग आहेत.
आमची इथं समुद्र नाही ने वा, बारीक वारे आहे. वाईट कशी.
दे ताई दे 200 रुपये किलो.
अर्धा किलो घे 200च्या.
ए 200 रुपये किलो घे.
हा देतात ना.
ती असे व्हिडिओ निघल तुला असते नो का 200 रुपये किलो.
नाही नाही कणाला भाव करते मी. काय रे
भाव करायलाच पाहिजे
या
भाव करायला पाहिजे.
मग.
काकू 120 ला.
हा नको.
असते तुला बघ भारी.
ताजा आहे का?
सकाळी माव राहिलाय.
हा ताजा आहे ताजा.
ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही.
100
बार पाचचा नाही, पाच आहेत.
किती आहेत पण त्या? 1 2 3 5.
100 रुपये.
100 रुपये नको ना?
अकू अगं बोल ना.
काय बोल बोल पटकन,
कावा पिशव्या भरशील ना, कावा घरात जाशील,
बोल पटकन.
काय
कावा शिजल तू.
काय करता?
डोमा हे काय ते आहे? काय आहे
ढोमा आहे ढोमा.
ह्यो रात्री डोंबा ह्यो येत नाही, थंडीलाच येतय.
डोमा घेता? काय विचार करत
आहेत ना ताजे?
आहे?
ताजं आहेत नाही बघीच नाही बाला ताज.
दे चल दे मावशी, पहिली बोनी तुझी.
हा.
50 रुपये ना?
नाही 100.
काय हो?
मावशीला नुटत
आम्हाला लुटत मावशी.
बघलास पोराला गाव नुटवला होता.
या माकल्या तुझ्या ना दोनच टाकत या.
हा घे मग 200 देशे.
दोन टाक घे चवीला आता आम्हाला.
पातळता का?
चवीला चवीला टाक आम्हाला दोन.
ते कसा भाजीच्या दुकानावर आला मिरच्या कोथमीर वगैरे भेटते
हा
हा नाही
तसा मागतो वाटत.
हा, मिरची कोथिंबीर आला फ्री.
आला फ्री.
मग कढीपत्ता बी देतात.
मग टाकशील ना मावशी, टाकशील ना दोन?
ए ताई, हे मच्छीचा दुकान आहे
असो घे
भरायला पाहिजे.
फ्राय करायला.
हा, अख्खीच ठेवा, अख्खीच ठेवा. एवढे जवळ जवळ काढतो.
मस्त मावशीकडची घ्या, ताजी ताजी मच्छी आहे कधी आल्यावर.
हो माकल्या चांगल्या असतात आमच्याकडे.
आता आम्हाला स्वस्त दिली म्हणजे सांगा. येऊ काय मुशी नको मला हाय मुशी.
मुशी
मला वाटलं मावशीने एक्स्ट्रा दिलाय काय.
मधीला
मग एक्स्ट्रा दिला.
दिलाय काय? हो ह्यो अजून साफ नाही केला.
हा, मग काय झाला, एक छोटा होता ना शेवटचा,
नाही
हा
तो बदली केला, एक मोठा घेतला ना अजून एक घेतला, दोन मोठे घेतले.
अच्छा, मला वाटलं एक्सचेंज केला काय.
नाही नाही,
पण माझी डील वेगळी होती, तू फसलीस.
कसली? हा, मग देतील ना, देतील ना.
माकल्या घेणार होतो ना तो. देईल देईल, मावशी चांगली आहे.
सांगायला
मस्त साफ करून दिले एकदम, फक्त फ्राय करायचे आहेत घरी नेऊन.
मस्त साफ करून दिले ना
माकल्या वाटायला
धुवून. हो नाही तर तशाच फ्राय करशील काय मावशी.
धुवा
बर की मावशीने दिलंय मस्त साफ करून.
लागेलच ना.
तपाशी मारली बोलते
चला पहिलीच बोनी झालेली आहे आमची ना.
हा,
कॅशर पैसे देताना माकल्या काय टाकल्या ना मावशीने, कती मस्का लावला.
100
मावशी बोलतो इकत घे.
बोलाय तू बी आता इकत घातलाय
हे काय तुम्ही सासू सुना हो का काय?
नाही मायने की
मायले की काय? ओके, एकच गल्ला आहे ना, बरं
एकच
एकच गल्ला आहे.
आहेत ना?
घाललाय.
हा चला
चला,
हा ये
आता काय अजून संपला इकडं,
जा
संपला का?
संपला.
चिंबोरी घ्या जा.
चलो आता दुसरा काहीतरी बघू. यकीची सुनबाई ना यकीची लेकीस.
हो, असं पकडा.
हो छोटे छोटे फॅन भेटले ना आपले.
हो,
बेटा नाव काय तुझा? सांग.
बाय. ये नाही आरोही, ते बघ डॅडी, बघ डॅडी.
आरोही. चला वाव घेतले आम्ही मावशीकडची. मावशी ताजे असतं वाव.
मग ताजी बाबा
मा काय खात होतीस?
हे पापड खातात
नाही तू आता काय खात होतीस?
आता खाते पान. पान
आम्ही आले बरोबर लपवला. भेल खात होती मावशी.
भेल खातो ते.
भेल काय पान?
वेल
भेल.
मग बारीक बारीक केल्या.
ओके.
असं नाही मारतात शिकताना
ते आम्हाला रशाला पाहिजे होतं मावशी.
मग
रशाला.
बरोबर आहेत ना? असू दे चल.
राष्ट्राचे कामाचे
झाला काम आता कडे कडेने घरी. <laughs> देस पैसे. कॅशर खरा मी.
<laughs> घ्या.
चलो बाय बाय कर. चला मित्रांनो, मस्त मार्केटमधून मच्छी घेतली, म्हणजे ढोमा आणि फक्त वाव घेतला, कारण दोघंच खायला असो.
वाव.
तर संडेला बघूया अजून मच्छी मार्केटमध्ये जाऊन फ्रेश मच्छी घेऊया.
हा.
म्हणजे ही पण होती, आम्ही आज चेक केला सर्व, तुम्ही बघितला असेलच व्लॉगमध्ये.
हा. आणि संडेला ते बोलतात का एकदम फ्रेशवाली मच्छी येते, ताजी ताजी.
हा, आणि माझं काय होतं, मी कधी एकटा आलो ना का मी लगेच भुलतो, मी मग पहिला भेटेल ते घेतोय, पण आज सगळा चेक केला आणि मग घेतला.
हा. हा, सगळं चेक केलं.
आणि आता कुठे मॅडम?
आता आम्ही चाललोय
जरा बाहेर, त्याच्यामुळं डॉक्टरचा किट वगैरे सोबतच घेऊन फिरतं. <laughs> म्हणजे आम्ही आलेलो पनवेलला आणि आता इथूनच निघालो इव्हेंटला एका. सो पनवेलवरून घरी जा, पुन्हा इकडे या, त्याच्या बदले आम्ही म्हणजे मी माझे कपडे आणि हिनी साडी वगैरे घेऊन आता स्टुडिओला मस्त रेडी होऊ आणि निघू.
हा, निघू
सो आजचा मच्छीचा भाव तुम्हाला कसा वाटला आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.